गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आज म्हणजे लवकरच मला रो रोज लवकर उठायला लागतं, कारण उत्कर्षाचा डब्बा वगैरे बनवायला लागतं. उत्कर्षा स्कूलमध्ये जाण्यासाठी रेडी होत आहे. तिचे कपडे घातलेत आणि अजून तयारी वगैरे बाकी आहे. त्याच्या अगोदर तिचा डब्बा पॅक करते.
ए मम्मी, एक दिवसाला फोटो काढते ना.
फोटो नाही काढत बघा. कृषी देखील उठलाय, तो लवकरच उठतो. आणि उत्कर्षाची आज काय आहे? सिंगिंग.
हा.
सिंगिंगची कॉम्पिटिशन आहे उत्कर्षाच्या स्कूलमध्ये.
कॉम्पिटिशन नाही, फक्त सिंगिंगच आहे.
मग काय आहे? फक्त सिंगिंगच आहे? हा का?
एक काकडी बनव मला.
एक काकडी. तिला फ्रूट पाहिजे उत्कर्षाला टिफिनला, त्याच्यामुळे तिला फ्रूट देते आणि काकडी वगैरे सलाड थोडासा. आणि आता काय जा त्याला खाली ठेव जा तिथे. आलो जा मी.
एक ठेवते.
उत्कर्षाची तयारी झालेली आहे बघा. स्कूलला जाण्यासाठी आज सिंगिंगचा काहीतरी आहे तिच्या स्कूलमध्ये. आणि हा बघा किती मस्ती करतो, भाजी आणली त्याच्यावरतीच खेळायला बघतो. कृषू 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 नाही ऐकायचा, कृषूची फक्त मस्ती. उत्कर्षाचं आता सर्व आवरलं आहे मी आणि आता चहा वगैरे पिऊन मी दुकानामध्ये जाणार आहे राहायला. पण त्याच्या अगोदर मला साखरपुड्याला जायचं आहे दुपारी, त्याच्यामुळे मी आता अशीच जाते. त्याच्यामुळे दहा वाजता मला परत येऊन तयारी करायला लागेल साखरपुड्याला जाण्यासाठी. आणि आजपासून मी असं ठरवलं आहे की तीस दिवसाचं वेट लॉस चॅलेंज घ्यायचं. माझ्याकडनं वेट लॉस होत नाही, अजिबातच होत नाही. आणि कृषी झाल्यापासून माझं भरपूरच वजन वाढलेलं आहे, भरपूर म्हणजे भरपूरच वाढलेलं आहे वजन. त्याच्यामुळे मी ठरवलं आहे तीस दिवसाचं वेट लॉस चॅलेंज घ्यायचं. जे काय असेल ते बघू किती कमी होतं आहे की नाही होत ते. जे खाईन, जे काय खाणार आणि जी काही डाईट असेल ते मी तुमच्या सामनेच करणार. नाही उत्कर्षा, होईल का मम्मीचं वजन कमी? किती मम्मी जास्त जाडी झाली ना? किती झाले? किती जाडी झाली
हम्म.
सांग ना, किती झाले?
नाही.
नाही का?
बघूया आता. आता पहिलं सकाळी उठली आहे आणि अजून काहीच नाही, आता गरम पाणी पिते. पहिला गरम पाणी करून प्यायचं नाही बाबू? एक ग्लास उठल्या उठल्या गरम पाणी, काहीही खायच्या अगोदर गरम पाणी प्यायचं. गरम पाणी म्हणजे मी पिते, बघूया आता काय होतंय. उत्कर्षा कृषी गेला बघ. उत्कर्षा निघाली आता स्कूलमध्ये जायला. तिला रिक्षावाला न्यायला आलेला आहे. आता ती जाणार आहे स्कूलमध्ये. मस्त गाणी बोला का? कुठला गाणं घेतलंय? जा, बाय बाय. त्याच्यानंतर मी त्याच्यानंतर चहा पित नाही आहे. गूळ आहे, गूळ घेतला आहे आणि अद्रक ठेचून घेतलेला आहे. आता याचा काढा बनवते, याच्यामध्ये हळद घालून गरम पाणी आहे ना, तर थोडासा हळद घालून याचा मस्त असा काढा उकळून बनवते. याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि मस्त असा हा उकळवून घ्यायचा आहे थोडंसं. याच्यामध्ये पाणी देखील ॲड करते आणि मस्त असं उकळवून घेते. उकळवून याला अर्ध होईपर्यंत उकळवायचं आहे. काढा मस्त तयार आहे. आता पिऊन घेते थोडा काढा. खुशी पितो तू? पितो तू काढा? हो हो हो, आम्हाला नको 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 बोल. ओको ओको ओको, तू पितो? अह, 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 अह. चला पटापट काढा पितो आणि मग जातो खाली. भरपूर वाजलेत आज, भरपूर टाइम झाला. दुकानात आल्यानंतर सगळ्यात पहिला मी देवपूजा करून घेते, दिवा लावते आणि अगरबत्ती लावून मस्त अशी पूजा करून घेते. कृषू याचं बघा काय चालू आहे आलेल्या दुकानामध्ये, इकडे तिकडे धावायची सुरुवात. डमरू कुठे कृषू? डमरू, कृषू डमरू, कृषूचा डमरू कुठे? डमरू कुठे आहेत पप्पा? पप्पा कुठे आहेत? काय नाही बोलत, नाही बोलत पप्पा. कृषू पण खेळतो तर पटापट तयारी करून घेते आता जाऊन. गडबड गडबड. आता माझी तयारी झालेली आहे. पंधरा मिनिटात मी तयारी केली. एवढ्या फास्ट मी तयारी कधीच केली नाही. पंधरा मिनिटात तयारी केली आणि तयारी झाली. आता मावशी येते, मावशी आली का आम्ही दोघीजणी इथनं निघू. ती निघते आता अंबरनाथची. त्याच्यानंतर पटापट आता आम्ही निघू. कृषूची देखील खाली तयारी झाली, आईने त्याची देखील तयारी केली आहे. आता मावशी आल्यानंतर थोड्या वेळात निघू आम्ही इथून. चला आता आम्ही निघालो साखरपुड्याला जायला. मावशी देखील आलेली आहे.
थोड्याच वेळात आम्ही कोळ्यागावला पोचलो आणि मामीसा देखील आलेल्या आहेत. आता त्या आम्हाला शोधत येतात इथे. हे बघा, त्या देखील आलेल्या आहेत. आई, मामी सर्व आलेले आहे आणि मामीची आई देखील आलेली आहे. त्याच्यानंतर थोड्याच वेळात नवरदेव आलेला आहे साखरपुड्याला. भरपूरच गर्दी होती आणि भरपूरच गरम होती मंडपामध्ये. आमची मामीसा मस्त अशा तयार झाल्या होत्या साखरपुड्यासाठी. छोटी मामी आणि तिकडे नाचत होती ती. त्याच्यानंतर आम्ही थोडा वेळ बसलो, कारण उत्कर कृषूला खूपच गरम होत होते, पूर्ण निथळलं होतं, त्याचे केस म्हणजे असे घाम पूर्ण येत होता केसामधून.
आता आम्ही आलोय घरी. कृषीची मस्ती आली, जा- जाम रडत होता.
मग आम्ही निघालो.
जसा बेंड वाजायला लागला तसं रडायला लागला. कृषू, त्याला माणसां जमू नाही ना बाबू, माणसं नाही जमा, माणसा नाही जमत. पप्पा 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 काय करता पप्पा?
आता सर्व काम आवरला, मी आत्ताच आवरला. भरपूर पसारा पडला होता घरात, सर्व आवरला आणि आता चहा ठेवला आहे. एक चहा घेते. दुपारी थोडं जेवली मी, याच्यामध्ये लग्नामध्ये थोडं जेवली आणि आता चहा, त्याच्यानंतर थोडासा चहा, कारण चहा प्यायलाच लागतो थोडासा. एकदम काही चहाची तलब सुटणार नाही, त्याच्यावर थोडासा चहा घेऊन जाऊया पटापट खाली. बाबू बाबू खाली आहे, चहा पिते मम्मा, चाय पिते.
कावा कशी येतो? कशा कावा येतो? हा कुठून येतो कावा? आणि काय करतो कावा? अशा खातो. कशा खातो? कशा खातो कावा? कशा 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 खातो कावा? नाही खात, नाही खात कावा, कावा नाही खात. खातो ना कावा? कुठून येतो कावा? आला बघ कावा, आला बघ, हा आला बघ, हा कावा आला बघ, आला.
परत आमची ब्युटी दुकानात लागलेली आहे आणि तिकडे बघा काय आलं तुम्हाला दाखवते.
खुशी काय आलेत बघ, खुश ते बघ काय आलेत.
ते बघा काय आलेत, मेंढर आलेत, मेंढर.
ए खुशी ते बघ काय आलेत. बोबो आले, बोबो बोबो बोबो.
आता मी बनवते जेवण. मुगाची डाळ बनवलेली आहे आणि संध्याकाळी चाई खाल्लेलं नाही. आणि आता मी एक केला घेतलेला आहे, छोटावाला इलायची केला आहे, हा खाते कारण भरपूरच भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे थोडासा खाते. आता कृषूला खिमटी करते, कारण दुपारी मी बघितलं कृषू मस्त असं खिमटी खातो, त्याच्यावर त्याला आता थोडीशी खिमटी बनवते. इथे साडेदहा झालेले आहेत आणि आता मी जेवून घेते, कारण लेट झालं थोडं दुकान बंद करायला. त्यामध्ये बघाल तर अर्धी भाकर, एक वाटी भात आणि थोडंसं चिकन घेतलेलं आहे. चला तर आता जेवून घेते. जेवण वगैरे करून झालेले आहे. आता परत एकदा काढा प्यायचा आहे, अद्रक आणि हल्दीवाला, जो तुम्हाला सकाळी दाखवला होता तो गुलाचा, तो काढा पिते आणि झोपते. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, डे टूमध्ये.